आकाशवाणी MUMBAI. अदिती बापट राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज MUMBAI त येणार. बावन्न हजार तीनशे कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या विविध प्रकल्पांचं करणार भूमिपूजन आणि लोकार्पण. नीती आयोगाचा दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस साठीचा S G D India index अर्थात शाश्वत विकास उद्दिष्ट निर्देशांक जारी. सात राज्यांमधल्या तेरा विधानसभा मतदारसंघात झालेल्या पोटनिवडणुकीसाठीची मतमोजणी सुरू. आणि भारत आणि झिम्बाब्वे टी ट्वेंटी क्रिकेट मालिकेतला चौथा सामना आज हरारे इथं रंगणार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज MUMBAI त येणार असून त्यांच्या हस्ते बावन्न हजार तीनशे कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या विविध प्रकल्पांचं भूमिपूजन आणि लोकार्पण होणार आहे. गोरेगाव इथल्या नेस्को प्रदर्शन केंद्रात रस्ते, रेल्वे आणि बंदर क्षेत्राशी संबंधित एकोणतीस हजार चारशे कोटी रुपये खर्चाच्या प्रकल्पांचं लोकार्पण आणि पायाभरणी मोदी यांच्या हस्ते होईल. गोरेगाव मुलुंड रस्त्यावरचा जुळा बोगदा, ठाणे बोरिवली दरम्यानचा बोगदा तसंच नवी MUMBAI त तुर्भे इथं कल्याण यार्ड रिमॉडेलिंग आणि Gatishakti multi modal cargo terminal या प्रकल्पांची पायाभरणी प्रधानमंत्र्यांच्या हस्ते होईल. त्यानंतर प्रधानमंत्री लोकमान्य टिळक टर्मिनसवरच्या नवीन फलाटाचं लोकार्पण करतील. मुख्यमंत्री युवा कार्य शिक्षण योजनेचं उद्घाटन देखील प्रधानमंत्र्यांच्या हस्ते होणार असून संध्याकाळी ते इंडियन न्यूजपेपर सोसायटीच्या नव्या इमारतीचं उद्घाटन करतील. नीती आयोगानं काल दोन हजार तेवीस चोवीस साठीचा S G D India index अर्थात शाश्वत विकास उद्दिष्ट निर्देशांक जारी केला. नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी बी व्ही आर सुब्रमण्यम आणि नीती आयोगाचे उपाध्यक्ष सुमन बेरी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा निर्देशांक जारी करण्यात आला. जागतिक पातळीवर प्रतिकूल परिस्थिती असूनही भारत शाश्वत विकास उद्दिष्टांकडे प्रगती करत आहे. दोन हजार अठरामध्ये सत्तावन्न आणि दोन हजार वीस एकवीसमध्ये सहासष्ट वरून हा निर्देशांक दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एकाहत्तरवर गेला आहे. देशातील सर्व राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांची प्रगती मोजण्यासाठी हा निर्देशांक वापरला जातो. प्राप्तिकर विभागानं दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी सहा लाख पंचेचाळीस हजार कोटी रुपयांहून अधिक प्रत्यक्ष कर संकलन केलं आहे. तसंच या महिन्याच्या अकरा तारखेपर्यंत सत्तर हजार नऊशे दोन कोटी रुपयांचा परतावा जारी केला आहे. एकूण संकलनात दोन लाख पासष्ट हजार तीनशे छत्तीस कोटी रुपये कॉर्पोरेट कर, तीन लाख एकसष्ट हजार आठशे बासष्ट कोटी रुपये वैयक्तिक प्राप्तिकर आणि एक हजार चारशे सव्वीस कोटी रुपये इतर करांचा समावेश असल्याचं प्राप्तिकर विभागानं जारी केलेल्या आकडेवारीत म्हटलं आहे. निव्वळ पाच लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे सत्तावन्न कोटी रुपये जमा झाल्याचं आकडेवारीत नमूद करण्यात आलं आहे.
MAHARASHTRAत कांदा, कापूस आणि सोयाबीनमधील दरांच्या चढउतारांनी त्रास झालेल्या शेतकऱ्यांना लवकरच दिलासा देण्याचं आश्वासन केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांना दिलं आहे. पाशा पटेल यांनी प्रसिद्धीला दिलेल्या पत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे. वाणिज्य मंत्र्यांबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घडवून आणलेल्या भेटीमध्ये हे आश्वासन दिल्याचंही पत्रकात म्हटलं आहे. इस्रायलवर सात ऑक्टोबर दोन हजार तेवीसला झालेल्या हल्ल्यातल्या मुख्य सूत्रधारांपैकी एक असणारा हमासचा वरिष्ठ कमांडर इस्रायलच्या हवाई हल्ल्यात मारला गेला आहे. अयमन शोदेह असं या कमांडरचं नाव असून तो शाजया बटालियनचा डिप्युटी कमांडर होता, अशी माहिती इस्रायलच्या संरक्षण दलाच्या अधिकाऱ्यानं दिली आहे. दहशतवादी म्हणून घोषित केलेल्या दीडशे जणांमध्ये त्याचा समावेश होता, असंही त्यांनी सांगितलं. नेपाळमध्ये पुष्पकमल दहल प्रचंड यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं बहुमत गमावल्यानंतर विरोधी पक्षनेते के पी शर्मा ओली यांनी सरकार स्थापनेचा दावा केला आहे. राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांनी काल रात्री उशिरा भेट घेऊन ओली यांनी नेपाळ CONGRESS आणि इतर लहान पक्षांचा पाठिंबा आपल्याला असल्याचा दावा सादर केला. येत्या तीन दिवसात त्यांना सरकार स्थापन करायचं आहे. दोनशे पंच्याहत्तर सदस्यांच्या नेपाळ संसदेत नेपाळ CONGRESचे एकोणनव्वद, एमालेचे अठ्ठ्याहत्तर आणि राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टीचे चौदा सदस्य आहेत. प्रसारभारती आणि I I T Delhi यांच्या वतीनं आजपासून दिल्लीतल्या त्यागराज स्टेडियमवर डीडी रोबोकॉन इंडिया दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं आहे. या दोन दिवसीय स्पर्धेत देशातली पंचेचाळीसहून अधिक महाविद्यालयं, विद्यापीठं आणि इतर शैक्षणिक संस्थांमधले साडेसातशेहून अधिक विद्यार्थी सहभागी होत आहेत. डीडी रोबोकॉनमधील विजेता संघ व्हिएतनाममधील क्वांग निन्ह इथं होणाऱ्या आंतरराष्ट्रीय Asia Pacific Broadcasting Union Robocon दोन हजार चोवीसमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करेल. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. सात राज्यांमधल्या तेरा विधानसभा मतदारसंघात झालेल्या पोटनिवडणुकीसाठीची मतमोजणी आज सुरू आहे. दहा जुलै रोजी या निवडणुकीसाठी मतदान झालं होतं. पंजाबमधल्या जालंधर पश्चिम मतदारसंघाचा निकाल घोषित झाला असून इथं आम आदमी पार्टीचे मोहिंदर भगत हे विजयी झाले आहेत. तर हिमाचल प्रदेशमधल्या देहरा मतदारसंघात CONGRESचे कमलेश ठाकूर जिंकले आहेत. इतर मतदारसंघांचे कल स्पष्ट झाले असून पश्चिम बंगालमधल्या रायगंज, राणाघाट दक्षिण, बागडा आणि माणिकताल या चारही मतदारसंघात तृणमूल CONGRESचे उमेदवार आघाडीवर आहेत. उत्तराखंडमधल्या मंगलोर आणि बद्रीनाथ तसंच मध्य प्रदेशच्या अमरवाडामध्ये CONGRESचे उमेदवार आघाडीवर आहेत. तामिळनाडूमधल्या विक्रवंडीमध्ये द्रमुक, बिहारच्या रुपौली मतदारसंघात अपक्ष उमेदवार शंकर सिंह आघाडीवर आहेत. तर हिमाचल प्रदेशच्या नलगडमध्ये CONGRESS आणि हमीरपूरमध्ये भाजपाचा उमेदवार आघाडीवर आहे.
चौदाव्या MAHARASHTRA विधानसभेच्या अखेरच्या अधिवेशनाचा काल शेवटचा दिवस होता. या अधिवेशन काळात झालेल्या कामकाजाचा आढावा विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सभागृहासमोर मांडला. या अधिवेशन काळात एकूण तेरा बैठकीत एक्क्याण्णव तास दोन मिनिटं कामकाज झालं, तर अधिवेशनाचा तीन तास एकोणीस मिनिटं वेळ वाया गेला. या अधिवेशन काळात तीनशे सदतीस तारांकित प्रश्न स्वीकृत केले गेले. यातल्या बत्तीस प्रश्नांना मंत्र्यांनी उत्तरं दिली. एकशे एकतीस अशासकीय ठरावांच्या सूचना मान्य करण्यात आल्या, तर एक शासकीय ठराव मांडण्यात आला. अधिवेशन काळात आठ शासकीय विधेयकं संमत करण्यात आली. विधानसभा सदस्यांची या सत्रातली उपस्थिती सदुसष्ट टक्क्यांपेक्षा जास्त राहिली. MAHARASHTRA विधान परिषदेत अधिवेशन काळात झालेल्या कामकाजाचा आढावा उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी काल सभागृहासमोर मांडला. या अधिवेशन काळात एकूण तेरा बैठकीत सात तास सव्वीस मिनिटं कामकाज झालं, तर दहा मिनिटं वेळ वाया गेला. चारशे अठ्ठावीस तारांकित प्रश्न स्वीकृत केले गेले. यातल्या पंचावन्न प्रश्नांना मंत्र्यांनी उत्तरं दिली. अधिवेशन काळात विधान परिषदेत दोन अध्यादेश पटलावर ठेवण्यात आले, तर तीन शासकीय विधेयकं संमत करण्यात आली. कामकाजाच्या काळात सदस्यांची उपस्थिती सत्याहत्तर टक्के इतकी राहिली. क्रिकेटमध्ये भारत आणि झिम्बाब्वे यांच्यात सुरू असलेल्या टी ट्वेंटी मालिकेतला चौथा सामना आज हरारेमध्ये संध्याकाळी साडेचार वाजता होणार आहे. या मालिकेत भारत दोन एकने आघाडीवर आहे. मालिकेतल्या पहिल्याच सामन्यात पराभव पत्करावा लागल्यानंतर भारतीय संघानं जोरदार पुनरागमन करत पुढच्या दोन्ही सामन्यात झिम्बाब्वेला पराभूत केलं. आजचा सामना दोन्ही संघांच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण आहे. दरम्यान मालिकेतला पाचवा आणि शेवटचा सामना उद्या होणार आहे. विम्बल्डन टेनिस स्पर्धेत आज संध्याकाळी महिला एकेरीच्या अंतिम फेरीत सातव्या मानांकित जास्मिन पाओलिनीची लढत एकतिसाव्या मानांकित बार्बोरा क्रेझिकोवाशी होणार आहे. चेक प्रजासत्ताकच्या क्रेझिकोवानं गुरुवारी उपांत्य फेरीत कझाकस्तानच्या एलेना रायबाकिना हिच्यावर विजय मिळवून विम्बल्डनच्या पहिल्याच अंतिम फेरीत प्रवेश केला. इटलीच्या पाओलिनीनं उपांत्य फेरीत क्रोएशियाच्या डोना वेकिकचा पराभव करून अंतिम फेरीत आपलं स्थान निश्चित केलं आहे. पुरुष एकेरीचा अंतिम सामना उद्या नोवाक जोकोविच आणि गतविजेता कार्लोस अल्काराझ यांच्यात होणार आहे. सर्बियाच्या जोकोविचनं काल रात्री झालेल्या उपांत्य फेरीत इटालियन लोरेन्झो मुसेट्टीविरुद्ध विजय मिळवला, तर अल्काराझनं उपांत्य फेरीत रशियाच्या डॅनिल मेदवेदेवचा पराभव करून स्पर्धेतील सलग दुसरी अंतिम फेरी गाठली. पुरुष दुहेरीच्या विजेतेपदाच्या लढतीत हेन्नी पॅटन आणि हॅरी हेलिओवारा या ब्रिटिश फिनिश जोडीचा सामना आज संध्याकाळी मॅक्स पर्सेल आणि जॉर्डन थॉम्पसन या ऑस्ट्रेलियन जोडीशी होणार आहे. महिला दुहेरीत कॅनडाची गॅब्रिएला डब्रोस्की आणि न्यूझीलंडची एरिन राउटलिफ या जोडीचा सामना आज रात्री अंतिम फेरीत चेक प्रजासत्ताकच्या कॅटरिना सियानोकोवा आणि अमेरिकेच्या टेलर टाउनसेंड यांच्याशी होणार आहे.
भारतीय हवामान विभागानं पुढील तीन दिवसात कोकण, गोवा, मध्य MAHARASHTRA, कर्नाटक, गुजरात, तेलंगणा, रायलसीमा, सौराष्ट्र आणि कच्छमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज MUMBAI त येणार. बावन्न हजार तीनशे कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या विविध प्रकल्पांचं करणार भूमिपूजन आणि लोकार्पण. नीती आयोगाचा दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस साठीचा S G D India index अर्थात शाश्वत विकास उद्दिष्ट निर्देशांक जारी. सात राज्यांमधल्या तेरा विधानसभा मतदारसंघात झालेल्या पोटनिवडणुकीसाठीची मतमोजणी सुरू. आणि भारत आणि झिम्बाब्वे टी ट्वेंटी क्रिकेट मालिकेतला चौथा सामना आज हरारे इथं रंगणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.